Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
Kalyan Dombivli महानगरपालिका निवडणुकीत भाजप shivsena युतीनं मतदानापूर्वीच खातं उघडलंय. भाजपचे 5 आणि शिवसेनेचे 4 उमेदवार बिनविरोध निवडून आल्यानं महायुतीची घौडदौड आधीच सुरू झाली आहे. 122 सदस्यसंख्या असलेल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत सत्ता स्थापनेसाठी किमान 62 जागांची आवश्यकता आहे. सध्या बिनविरोध निवडून आलेल्या 9 जागांमुळे mahayuti सत्तेच्या आकड्यापासून केवळ 54 जागा दूर आहे. भाजपच्या रेखा चौधरी या सगळ्यात पहिले बिनविरोध निवडून आल्या. त्यानंतर आसावरी नवरे या देखील निवडून आल्या. भाजपचे तिसरे बिनविरोध निवडून येणारे उमेदवार म्हणजे पॅनल क्रमांक 26 ब मधून रंजना मितेश पेंडकर. त्याचबरोबर मंदा पाटील आणि ज्योती पवन पाटील हे देखील बिनविरोध निवडून आलेत. याचबरोबर शिवसेनेचे देखील 4 उमेदवार हे बिनविरोध निवडून आलेत. त्यात रमेश म्हात्रे, विश्वनाथ राणे, वृषाली रणजित जोशी आणि हर्षल मोरे या चौघांचा समावेश आहे. या पॅनलमध्ये उभे असलेल्या सर्व पक्ष उमेदवारांनी त्यांचे अर्ज मागे घेतले. आमदार राजेश मोरे यांचे पुत्र हर्षल मोरे बिनविरोध निवडून आल्यानंतर आमदार राजेश मोरे आणि त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका भारती मोरे यांनी त्यांचं यश साजरं केलं. मिथिलेश गुप्तासह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.